Hello everyone, welcome to DEEPA's KITCHEN. आज मी बनवणार आहे चंपाषष्ठी विशेष, की जसं चंपाषष्ठीला काय खाल्लं जातं आणि त्याचा म्हणजे त्याला काय नैवेद्य दाखवला जातो, तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या 7 ते 8 आणि हिरवी मिरची घेतली आहे 3 आणि त्याला छान असं बारीक कुटून घेतलं आहे आणि भरतासाठी वांगे घेतलेत. तर 3 मोठ्या साईजचे भरताचे वांगे घेतले, त्याला छान भाजून घेतलं आहे आणि इथे मी दिवे बनवणार आहे. तर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे नैवेद्य बनवले जातात बघा खंडोबा रायांसाठी. तर म्हणजे आज खंडोबा रायांना नैवेद्य दाखवला जातो. तर इथे मी दिवे बनवणार आहे. तर आमच्याकडे कसं दिवे बनवतात, तर दिवेंना कसं छान असं वाफाळून घ्यावं लागतं. तर इथे मी 5 दिवे बनवणार आहे. तर छोट्या छोट्या साईजमध्ये छान असे मस्त दिवे बनवून घ्यायचे. तर इथे मी पूर्ण 5 दिवे बनवलेत आणि छान एका म्हणजे एखाद्या कढईमध्ये किंवा जे तुमच्याकडे स्टीमर वगैरे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये छान असं त्याला वाफाळून घ्यायचे आणि एकदम मीडियम असं त्याचा गोळा बनवायचा आहे बघा. आणि छोटे छोटे मस्त असे दिवे 5 बनवायचे. तर इथे वाफाळवण्यासाठी गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि थोडंसं खाली पाणी टाकून छान असं एखाद्या प्लेटमध्ये वाफाळून घ्यायचं आहे त्याला. तर इथे बरेचसे जण डायरेक्ट कढईमध्ये पाण्यामध्ये टाकून पण त्याला वाफळतात, तसंही एक बेटर ऑप्शन आहे, पण माझ्याकडे हे होतं तर त्याच्यासाठी मी छान असं त्याला वाफाळून घेणार आहे. तर इथे कमीत कमी आपल्याला 10 ते 15 मिनटं त्याला असं छान असं वाफाळून घ्यायचं आहे. तर इथे मी कमी गॅस ठेवला आहे, तर म्हणजे कमी नाही, एकदम मीडियम गॅस ठेवला आहे, लो टू मीडियम असा गॅस ठेवून द्यायचा आहे. तर इथे वांगे पण छान असे भाजले होते बघा. तर त्याचे जे छिलके आहे तर ते काढलेत मी थंड झाल्यावर, म्हणजे वांगे थंड झाल्यावर त्याचे छान असे छिलके काढलेत. तर इथे मी लगेच वांग्याचं भरीत बनवते. तर 2 चम्मच इथे मी तेल टाकलंय, जिरा मोहरी टाकलंय आणि हिरवी मिरची आणि लसण बारीक कुटलेलं ते टाकलंय. छान त्याला परतून घ्यायचंय. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकलाय, 7 ते 8 पानं टाकले ते कढीपत्त्याचे. त्याच्यानंतर बारीक चिरलेला एक कांदा टाकलाय, तर तो मीडियम साईजचा कांदा होता, तर छान त्याला असं परतून घ्यायचं आहे परत. आणि त्याच्यानंतर आपल्याला जी बारीक चिरलेली कांद्याची पात असते ना, तर ती आपल्याला टाकायची आहे. तर कांद्याच्या पाथीला जास्त वेळ नाही लागत सॉफ्ट व्हायला, ती लगेच सॉफ्ट होती, म्हणजे तळल्या जाती. परत त्याला छान त्याला असं परतून परतून घ्यायचं आहे आणि नंतर काय करायचं आहे, छान त्याचा कलर चेंज झाला की लगेच जे वांगे आपण भाजून ठेवले होते आणि छान त्याचे असं थंड झाल्यावर छिलके काढले होते, तर ते लगेच थोडेसे कट करून लगेच त्याच्यामध्ये टाकायचे आणि परत थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे चांगलं जे मिश्रण आहे तर ते वांग्यामध्ये चांगलं मिक्स झालं पाहिजे. त्याच्यानंतर काय करायचं आहे की चवीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. परत त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर छान अशी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे.
तर इथे जे आपलं वांग्याचं भरीत जे आहे तर ते एकदम टेस्टी आणि म्हणजे बाजरीच्या भाकरीसोबत मी त्याला म्हणजे आज बनवलं जातं बघा चंपाषष्ठीला. तर आज वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर तर अशी म्हणजे असा नैवेद्य असतो बघा खंडोबा रायांसाठी. तर तो आज मी बनवला आहे छान मस्त आणि छान अशा मस्त छोट्या छोट्या भाकरी बनवणार आहे मी. तर एक छान मस्त थोडंसं बाजरीचं पीठ घेतलं आहे. तर बाजरीचं पीठ हे सगळीकडे अवेलेबल असतं बघा आणि बाजरी पण महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रमाणात भेटली पण जाते बघा. तर छान असं मी पीठ दळून पण आणलं होतं आणि छोटे छोटे असे मस्त अशी भाकरी बनवली आहे बघा. छान त्याला मळून घ्यायचे. जर तुम्हाला परफेक्ट भाकर बनवायची असेल तर त्याला मळावं जास्त लागतं. म्हणजे जेव्हा आपण पीठ थोडंसं पाणी टाकून त्याला मळतो ना, तर तेच तर जितकं जास्त मळणार तितकी आपली छान भाकर येणार. आणि पीठ जे आहे तर ते जास्त जुनं नसावं, नाहीतर काय होतं की भाकर तुटते. आणि जर का पीठ जास्त जुनं असेल तर थोडंसं गरम पाणी टाकायचं भाकर बनवताना, म्हणजे मळताना, तर छान अशी तेव्हा पण छान अशी भाकर येते बघा. तर इथे मस्त अशी भाकरी जी आहे तर त्या आपल्या बनवून पण मी फटाफट बनवून तयार करते. तर इथे छान अशा 4 ते 5 अशा भाकरी बनवल्या आहेत बघा मी छोट्या छोट्या साईजच्या. तर इथे जे दिवे आहे तर ते पण छान चांगले वाफाळले होते. 10 ते 15 मिनटं झाले होते बघा, कारण की मी वांग्याचं भरीत बनवलं आहे, परत भाकरी पण बनवलं आहे, तर 10 ते 15 मिनटं तर आरामशीर झालेत. तर दिवे बघू शकता चिरले पण नाही आहे, कारण की मी जे पीठ मळताना छान असं मऊसूत पीठ मळलं होतं, त्याच्यासाठी ते दिवे पण आहे ना तर ते असे चिरले वगैरे नाही आहे. कारण की बऱ्याचशा वेळेस काय होतं की पीठ जे जास्त जुनं असेल तर दिवे जे आहे तर ते चिरतात, तुटतात. तर त्याच्यासाठी पीठ जे आहे तर ते नवीनच असावं, जास्त जुनं नसो का. तर इथे भाकरी ज्या आहे तर त्या छान भाकरी बनवून पण तयार झाल्या आहेत बघा फटाफट. तर इथे मी थोडासा बुंदी रायता बनवते आहे. तर बुंदी रायता एकदम ऑप्शनल आहे याच्यासोबत. फक्त मी बाजरीची भाकर बनवली, वांग्याची भरीत बनवलं आहे, तर त्याच्यासाठी थोडंसं मी म्हणजे खाण्यासाठी बनवते आहे, तर व्हिडिओमध्ये पण दाखवते. तर इथे मी घरी म्हणजे दही तर घरीच बनवते, तर ते थोडंसं दही घेतलं आहे, त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बुंदी रायता हा मी नैवेद्याला नाही दाखवणार आहे, तो फक्त खाण्यासाठी बनवला आहे. तर इथे मी थोडंसं काळं मीठ टाकलं आहे आणि आपलं साधं मीठ असतं ना तर ते थोडंसं टाकलं आहे, ते दाखवण्याचं मी विसरले बघा. तर इथे मी थोडीशी बुंदी टाकली आहे, परत त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. काळं मीठ आणि साधं मीठ टाकल्याच्या नंतर परत त्याला छान मिक्स करायचं आणि बुंदी टाकल्याच्या नंतर हलक्या हाताने त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी बुंदी रायत्याला थोडासा तडका देते आहे. तर 1 चम्मच मी इथे तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिरा मोहरी टाकलं आहे, एक कढीपत्त्याचे पानं टाकले 7-8 आणि कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली, म्हणजे ती तिखट नसते, फक्त कलरसाठी असते. आणि छान त्याला असा मस्त बुंदी रायताला छान तडका दिला आहे. बघू शकता किती भारी दिसतोय. तर इथे जो बुंदी रायता जो आहे तर तो छान असा बनून तयार झाला आहे बघा. तर कसे बाजरीची भाकर बनवतोय तर त्याच्यासाठी म्हणजे त्याच्यासोबत छान लागतो बघा बुंदी रायता. तर चपाषष्टीला तुम्ही काय काय बनवलं तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कशी सेलिब्रेट केली ते पण मला सांगा. तर इथे मी म्हणजे नैवेद्य दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी काय करावं लागतं, हा जी खोबऱ्याची वाटी जी आहे तर तुमच्या घरी लहान मुलगी असेल तर तिच्यावरून ओवाळावं लागती. त्याच्यानंतर जो पेढा आहे हा, तर पेढ्याचा दिवा छोटासा बनवावा लागतो. तर तुमच्या घरात मुलगा असेल तर त्या मुलाच्या अंगावरून ओवाळावं लागतो आणि मग नंतर हे जे दिवे आहे तर ते देवासमोर थोडा 5 मिनटं ठेवायचे असतात. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं असतं, ह्या दिव्यांवरून थोडंसं काजळ बनवायचं असतं. तर ते काजळ आपल्या लहान मुलांच्या किंवा आपल्या डोळ्यामध्ये घालायचं असतं, कारण की ते खूप चांगलं असतं. तर इथे मस्त अशी प्लेट तयार झाली आहे बघा आपली, मस्त भरिताचं भरीत, परत बाजरीची भाकर आणि बुंदी रायता आणि मस्त असा कांदा. तर स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.